नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कथा संजीवनी या चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का दसऱ्याला आपट्याची पाने सोनं म्हणून का देतात आणि सोनं घ्या सोन्यासारखं राहावा असं का बरं म्हणतात, हेच जाणून घेणार आहोत आपण या कथेमध्ये. मित्रांनो, त्या अगोदर तुम्हाला एक विनंती, आपल्या कथा संजीवनी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. प्राचीन काळी भारतात एक महान आश्रम होता, जिथे विद्वान गुरु श्री ऋषी वर्तंतू आपल्या शिष्यांना वेद, उपनिषदे, धर्मशास्त्र आणि ज्ञानाचे गहन रहस्य शिकवत होते. त्यांच्या आश्रमात एक तेजस्वी आणि जिज्ञासू शिष्य होता, कौत्स. कौत्स लहानपणापासूनच ज्ञानासाठी प्रचंड आकर्षित होता. दिवसरात्र त्याचा अभ्यास, ध्यान आणि सेवा यात व्यतीत होत असे. त्याच्या मेहनतीमुळे गुरु ऋषी वर्तंतू खूप प्रभावित झाले होते. अनेक वर्षे कठोर साधना आणि अध्ययन केल्यानंतर कौत्साने गुरूंना वंदन करून विचारले, गुरुदेव, ऋषी वर्तंतू, मी तुमच्याकडून अनमोल ज्ञान मिळवले आहे. आता मी तुम्हाला गुरुदक्षिणा देऊ इच्छितो. कृपया कृपा करून मला सांगा मी काय देऊ? गुरु ऋषी वर्तंतू सुरुवातीला हलके हसून कौत्साला सांगितले, बाळा, ज्ञानाची मेहनत आणि तुझा अभ्यास हाच माझा खरा लाभ आहे. मला काहीही घेण्याची आवश्यकता नाही. पण कौत्साची निष्ठा आणि आग्रह पाहून ऋषी वर्तंतू म्हणाले, मग जर एवढा आग्रह असेल तर मला 14 कोटी सुवर्णमुद्रा आणून दे. हे ऐकून कौत्स आश्चर्यचकित झाला. त्याला विचार पडला, इतकी संपत्ती कुठून आणायची? पण त्याने ठामपणे उत्तर दिले, गुरुवर्य, तुम्ही मागितले आहे तर मी ती नक्की आणून देईन. कौत्साने विचार केला, जगातील सर्वात दानशील आणि धर्मनिष्ठ राजा कोण? त्याच्याकडे माझ्या गुरुदक्षिणेसाठी मदत मागावी. त्याचा विचार थेट अयोध्येच्या राजापर्यंत पोहोचला, राजा रघु. रघु हे इक्ष्वाकू वंशाचे पराक्रमी, धर्मनिष्ठ व दानशील राजा होता. राजा रघु अत्यंत दयाळू, पराक्रमी व धर्मनिष्ठ होता. कौत्स राजा रघुच्या दरबारात पोहोचतो. राजाला नम्र वंदन करून आपली सर्व हकीकत सांगतो. राजन, माझ्या गुरुदक्षिणेसाठी मला 14 कोटी सुवर्णमुद्रा हव्या आहेत. कृपया करून मला त्या द्या आणि मला मदत करा. राजा रघु हसले आणि म्हणाले, बाळा, तुझा निर्धार आणि गुरुदक्षिणेसाठीची निष्ठा पाहून मला आनंद झाला. माझ्याकडे खरे संपत्ती आहे, पण हे पूर्ण करण्यासाठी मला एक महान यज्ञ करावा लागेल. तू जरा धीर धर, मी तुझी मदत करेन.
राजा रघुने आपल्या दरबारात यज्ञाचा आरंभ केला. त्यांनी धर्म, सत्य आणि दान यांची प्रार्थना केली. त्यांचे यज्ञ पाहून देव प्रसन्न झाले.
कुबेर, धनलक्ष्मीचे अधिपती, त्यांनी आपला कोश उघडला आणि रघुराजाला 14 कोटी सुवर्णमुद्रा दिल्या. अचानक अयोध्येत सर्वत्र सुवर्णमुद्रांचा वर्षाव होऊ लागला. रस्ते, अंगणे, राजवाडे, मंदिरे सर्वत्र सुवर्ण साठा भरला. राजा रघुने त्या सर्व सुवर्णमुद्रा कौत्साला दिल्या. कौत्साने त्या सुवर्णमुद्रांचा खजिना आनंदाने गोळा केला. त्या सर्व सुवर्णमुद्रा आपल्या गुरु ऋषी वरतंतू यांच्याकडे घेऊन गेला. त्या सुवर्णमुद्रा गुरूंनी पाहिल्या आणि हसत सांगितले, माझ्यासाठी एवढ्या संपत्तीची काहीही आवश्यकता नाही. मी फक्त थोड्याच सुवर्णमुद्रा स्वीकारतो. उरलेले तुझ्या समाजसेवेच्या कामासाठी वापर. कौत्साने गुरूंच्या आदेशानुसार उरलेल्या सर्व सुवर्णमुद्रा घेतल्या आणि त्या आपट्याच्या झाडाखाली ठेवून दिल्या आणि लोकांना लुटण्यासाठी सांगितले. त्या दिवसापासून सोनं म्हणून आपट्याची पाने देण्याची परंपरा सुरू झाली. याच घटनेवरून असा समज प्रचलित झाला की दसऱ्याच्या दिवशी आपट्याची पाने देवाला अर्पण करणे आणि एकमेकांना देणे शुभ मानलं जातं. ही पाने सोन्यासारखी मानली जातात, कारण ती पाने कौत्साच्या गुरुदक्षिणा व राजा रघुच्या दानशीलतेच्या स्मरणार्थ आहेत. आजही आपण दसऱ्याच्या दिवशी एकमेकांना सोनं म्हणत आपट्याची पाने देतो. ही प्रथा फक्त सोन्याचे प्रतीक नाही, तर त्यामागे कौत्सची कृतज्ञता, ऋषी वरतंतू यांचे मार्गदर्शन आणि राजा रघु यांचे दानशील आदर्श दडले आहेत. दसरा फक्त विजयाचा सण नाही, तो धर्म, गुरुभक्ती, दान आणि समाजकल्याणाचा सण आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा.